नमस्कार. गजानन महाराजांचा प्रगट दिन येत आहे आणि या प्रगट दिनानिमित्त आणखीन एक महत्त्वपूर्ण गोष्ट जे मी महाराजांकडनं आणि महाराजांच्या अनन्य भक्तांकडनं शिकलेलो आहे, त्याच्यातला एक महत्त्वाचा विषय जो प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा आहे आणि तो म्हणजे कर्माचा सिद्धांत. आयुष्यात आपल्या कर्माने आपण अनेक प्रकारचे चांगले किंवा वाईट परिणाम घडवतोय, पण मग त्याच्यात जे वाईट परिणाम आहेत ते का घडतात आहे, त्यांना कसं टाळता येईल, हे महाराजांच्या एका अनन्य भक्ताकडनं मला शिकायला भेटलेलं आहे. महाराजांनी स्वतः मला त्या ध्यानाच्या अवस्थेत त्याचं मार्गदर्शन केलं आणि तीच गोष्ट आज मी तुमच्याशी सांगण्याचा माझ्या कुवतीप्रमाणे जे काही मला समजलेलं आहे ते तुमच्याशी सांगण्याचा प्रयत्न करतोय. महाराजांच्या अनन्य भक्तांपैकी महाराजांचा आणखीन एक अनन्य भक्त म्हणजे भास्कर पाटील. भास्कर पाटील यांना महाराजांविषयी प्रचंड प्रेम, विलक्षण प्रेम होतं. परंतु ज्या वेळेला मी महाराजांचं चरित्र वाचलं त्यावेळेला भास्करांना जो काही अध्याय आहे भास्कर पाटलांचा, त्याच्यामध्ये भास्कर पाटलांना कुत्रा चावतो आणि मग त्याला सात दिवसात मरण येणार अशी ती गोष्ट असते. तर मी म्हणालो, अरे हे असं का केलेलं आहे? कारण एखादी गोष्ट आपल्याला प्रत्येक गोष्टीचं काय रिझन्स आहे किंवा ज्याला आपण संतांच्या अगम्य लीला म्हणतोय तर त्या लीलेमागे काय रहस्य आहे हे आपण आपल्या लिमिटिंग बिलीफनी किंवा एका मर्यादित विचाराने आपण जाणून घेऊ शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला त्या गोष्टीचा खोलवरती शोध घ्यावा लागतो आणि ते आपल्याला गुरूंच्या मार्गदर्शनाशिवाय शक्य नाहीये. परंतु मी स्वतःला भाग्यवान समजतो की मला ही गोष्ट समजली आणि आज ही गोष्ट जर प्रत्येकाने आपल्या आयुष्यात अप्लाय केली तर तो आपल्या आयुष्यातला त्याचा जो काही कर्माचा सिद्धांत आहे त्याच्या कर्माचे जे काही वाईट फळं त्याच्या आयुष्यात येणार आहे तो मॅक्झिमम रित्या त्यांना टाळू शकेल. तर काय आहे भास्कर पाटलांनी शिकवलेलं आहे त्यांच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्यावर.
त्याच्यातला एक महत्वपूर्ण विषय तो म्हणजे भास्कर पाटलांना कुत्रा चावला आणि त्याच्या आधी महाराजांनी भास्कर पाटलांना सुद्धा मारलं होतं. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही जर चित्रपट जर बघितलात संत गजानन शेगावीचं, तर त्याच्यामध्ये महाराज म्हणतात की मी तुला मारून तुझं अर्ध पाप कमी केलेलं आहे, परंतु तुझ्या अर्ध्या पापाची शिक्षा तुला भोगावीच लागेल. परंतु भास्कर पाटलांनी असं नेमकं केलं तरी काय, हा प्रश्न प्रत्येकाला साहजिकच आहे पडणार. काय केलेलं आहे, अशी कुठली चूक केलेली आहे? तर भास्कर पाटील जी चूक करत होता आणि ती चूक आपण सर्वजण आपल्या आयुष्यात जाणते अजाणतेपणे रोज करतो आहे, ती चूक म्हणजे दुसऱ्याच्या चाड्या सांगणं, दुसऱ्याची गरज नसताना किंवा उगाचच उणीधुणी काढत राहणं, एखाद्यावरती खोटा आरोप करणं, एखाद्याला जर काही त्रास झालेला आहे तर त्याची मजा पाहणं, ह्या एका दोषामुळे आपल्याला आयुष्यात खूप भय भयानक परिणाम भोगावे लागतात, जे भास्कर पाटलांच्या वाट्याला आले. ज्या वेळेला आपण एखाद्यावरती खोटा आरोप करतोय, एखाद्याचं काहीतरी माहिती पण नाहीये पण उगीचच खोटं नाटं सांगतोय, अगदी बडवून चढवून सांगतोय, आपल्याला त्या बाबतीतलं माहितच नाहीये किंवा उगाचच उणी धुणी काढतोय, त्याच्यामुळे काय होतंय माहितीये की समोरच्याचं जे काही त्याच्या वाट्याचं पाप आहे ना ते आपल्यावर येतं. त्याच्यामुळे त्याचे जे वाईट कर्माची फळं तो भोगणार असतो ना, ती वाईट कर्माची फळं आपल्या वाट्याला येतात. आता प्रत्यक्ष स्वरूपात एखादा नॉर्मल माणूस म्हणेल, अरे हे असं नुसतं बोलल्यामुळे हे असं कसं होतंय? तर त्यातलं मी क्लिअर करतो क्वांटम फिजिक्सच्या आधारे आणि अध्यात्माच्या आधारे. अध्यात्मामध्ये आपली जी वाणी आहे त्याला पत्रिकेतलं दुसरं स्थान सांगितलेलं आहे आणि पत्रिकेतलं <clears throat> दुसरं स्थान हे धनस्थान आहे.
ह्याच्याबरोबर पत्रिकेतलं दोन, सहा आणि दहा हा अर्थ त्रिकोण तयार होतो. दुसरं स्थान हे वाणीचं आहे, सहावं स्थान हे कर्माचं आहे आणि दहावं स्थान त्या कर्माचा जो काही रिझल्ट येणार आहे त्याचा आहे. त्याला अर्थ कॉम्बिनेशन म्हणतात. अर्थ म्हणजे फक्त धन नाही, तर आपल्या आयुष्यातली प्रत्येक प्रकारची समृद्धी, त्याच्यामध्ये आपल्या कम-, कर्माची समृद्ध, समृद्धी सुद्धा निर्माण करतो. ज्या वेळेला आपण वाणीनी काही बोलतोय तर या वाणीला एवढं महत्व का आहे? कारण इथे विशुद्धी चक्र आहे. या विशुद्धी चक्राचं महत्व हे आहे की ह्याच्यातनं जे व्हायब्रेशन्स निर्माण होते ते त्याच प्रकारची फ्रिक्वेन्सीला, त्याच प्रकारच्या व्हायब्रेशन्सला ट्यून होतं आणि त्याच प्रकारचा एक रेडिएशन तयार करताय वातावरणामध्ये. त्या प्रकारच्या रेडिएशनशी जे काही साजेशी कर्म आहेत किंवा त्या कर्माचे जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती शरीराच्या प्रत्येक पेशींमध्ये निर्माण होते आणि नेमका त्याच प्रकारचा रिझल्ट आपल्या वाट्याला येतो. ह्यालाच वेस्टर्न फिलॉसॉफीमध्ये आज जे मोठमोठे ट्रेनर्स आहेत किंवा आपण गुगल्सवरती किंवा युट्यूबवरती सर्च करतोय, इवन मी जे काही video बनवले त्याला म्हणतात पॉझिटिव्ह affirmations. त्यांना ही गोष्ट समजली की आपण जर वाणीनी, वाणीनी फक्त म्हणजे आपण उच्चार करतोय तेवढंच नाही, तर मनातल्या मनात देखील आपण काय बोलतोय स्वतःबद्दल, दुसऱ्यांबद्दल, दुसऱ्यांचा काय भाव ठेवलेला आहे, काय बिलीफ ठेवलेला आहे, भलेही तो परिस्थितीनुसार असेल परंतु त्याला भूतकाळातला असेल तरीही त्याला धरून ठेवलेला आहे, त्याच बिलीफनी आपण त्याला बघतोय. आपल्याला योग्य माहिती नसताना सुद्धा आपण त्याच्या खोट्या चाड्या करतोय आहे, खोटे आरोप करतोय, उगीचच एकाच दोन करून सांगतोय. ह्याच्यामुळे काय होतंय की त्याची जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे, निगेटिव्ह फ्रिक्वेन्सी आहे, ती आपल्याला ट्यून होते, ती आपल्या ओराला अट्रॅक्ट करते आणि त्याच्यामुळे काय होतं की त्याचा ओरा पॉझिटिव्ह व्हायला लागतो आणि आपला ओरा डॅमेज होतो.
हे क्वांटम फिजिक्स सांगतं. त्यामुळे पत्रिकेतच नाही किंवा एखाद्या माइंड ट्रेनिंग्समध्येच नाही, तर रियालिटीमध्ये ही गोष्ट आहे की काहीही झालं आयुष्यात तरी कोणाचं खोटं नाटक, उणी धुणी किंवा बडवून चढवून काहीही गोष्टी सांगू नका. या वाणीचा जेवढा सकारात्मक उपयोग करता येईल, उगाचच कोणाचं उणी धुणी काढणं, फालतू बडबड करणं, उगाचच गरज नसताना, इवन ऍक्च्युअल मध्ये कोणाची उणी धुणी काढायची तसं गरजच नाहीये. जर नाही काढलं तर आपल्यासारखे भाग्यवान आपण. परंतु होतं काय की परिस्थितीनुसार, आपल्या आयुष्यात आलेल्या अनुभवानुसार, भूतकाळातल्या आठवणीनुसार आपला एक जो बिलीफ बनलेला आहे, आपला एक जो विचार करण्याचा पॅटर्न बनलेला आहे ना, त्याच्यामुळे अनकॉन्शियसली शरीराच्या प्रत्येक पेशीला जी सवय झालेली असते आपण त्याच्याप्रमाणेच वागायला लागतो ना. एखाद्या व्यक्तीबद्दल आपल्याला राग असेल तर त्या व्यक्तीबद्दल आपण जो काही अनुभव घेतलेला आहे, एखाद्या परिस्थितीबद्दल आपण जो अनुभव घेतलेला आहे, त्या परिस्थितीनुसारच आपल्यातनं ते रिफ्लेक्शन होत आहे. परंतु उगीचच आपण जर एखाद्याचं उणीधुणी काढतोय किंवा भूतकाळात तसं घडलेलं आहे, भूतकाळात आपण काही चुका केलेल्या आहेत किंवा भूतकाळात समोरच्या व्यक्तीने काही चुका केलेल्या आहेत, ह्याचा अर्थ असा नाही की वर्तमानात आपण तसंच रिॲक्ट करू किंवा समोरचा व्यक्ती सुद्धा तसंच रिॲक्ट करेल. हा आपला बिलीफ झालेला आहे, एकतर स्वतःबद्दल तरी, नाहीतर समोरच्या व्यक्तीबद्दल तरी, किंवा आयुष्यात जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीबद्दल तरी. म्हणून त्याच्यातनं सुटका करून घेण्यासाठी आपल्याला ही वाणी दिलेली आहे आणि या वाणीचा सदुपयोग होण्यासाठी, त्याच्यातनं चांगले व्हायब्रेशन्स तयार होण्यासाठी त्याला मंत्र दिले, त्याला स्तोत्र दिले, त्याला वेगवेगळ्या प्रकारचे ग्रंथ निर्माण झाले, वेगवेगळे चरित्र निर्माण झाले, वेगवेगळे प्रकारचे गोष्टी निर्माण झाल्या की त्याच्यामुळे तरी या वाणीचा काहीतरी सदुपयोग होईल, त्याच्यामधनं एक योग्य प्रकारचं व्हायब्रेशन निर्माण होईल, आपला विशुद्धी चक्र हा बॅलन्समध्ये निर्माण होईल आणि त्याच्यामुळे आपण आपल्या वैयक्तिक आयुष्यातली जे काही कर्माचे दोष निर्माण केलेले आहेत या वाणीनी, आपल्या विचारांनी, आपल्या विश्वासांनी ते आपण नष्ट करू शकू. कारण एकदा आपण या वाणीचा सदुपयोग करायला लागलो की आपल्या कर्माचे जे काही दोष आहेत ना ते नष्ट व्हायला सुरुवात होते.
तुम्ही जर जरासं ऑब्झर्वेशन केलं आपल्या आयुष्यामध्ये तर एखाद्या व्यक्तीबरोबर आपले संबंध चांगले आहेत किंवा वाईट आहेत कशामुळे? त्या व्यक्तीच्या मुखातना आपल्याला जे काही ऐकायला भेटलेलं आहे आपल्याबद्दल त्याच्यामुळेच ना. एखादा माणूस जे काही इतकं वाईट बोललेलं आहे, ती वाईट आठवण आहे म्हणून आपण तसं रिॲक्ट करतोय ना त्या माणसाबरोबर. परंतु एखाद्या माणसाबद्दल आपल्याला माहिती नाहीये काहीच गोष्टी, एका जेलसीच्या भावनेने, म्हणजे त्याचा तिरस्कार द्वेष करण्याच्या भावनेने किंवा उगीचच ती मजा करायची, अरे याला त्रास देऊया, आपण आपली पोझिशन्स क्लिअर करूया महाराजांबरोबर आणि त्याला हे करूया म्हणजे मला जास्त महत्व देतील आणि त्याला हे करतील, ऍज अ हे कम्पेअरिंग, ही तुलना, ह्याच्यामुळे आपण या वाणीचा किती दुरुपयोग करतोय. आज हेच होत आहे ना ऑफिस, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी, नातेसंबंधांमध्ये. आज आपले वैयक्तिक पर्सनल ग्रुप आहेत आणि त्याच्यामध्ये आपण दुसऱ्यांची किती उणीधुणी काढतोय, परंतु आपल्याला माहिती ठीक आहे ती गोष्ट खरी असेल पण खरी नसली तर आपला एक बिलीफ असला तर नुसता जे भूतकाळातला अनुभव आहे त्याप्रमाणे वर्तमानातले नसले तर काय होतंय, त्याचा जो काही निगेटिव्ह बॅलन्स आहे कर्माचा तो आपल्या वाट्याला येतोय आणि त्याच्यामुळे काय होतंय, आपण जे काही चांगली कर्म केलेली आहेत ती सगळी फुकट जातात, नष्ट होतात, राख होते त्याची. आणि मग काय होतं की आयुष्यात स्तोत्र म्हणून, मंत्र म्हणून, पूजापाठ करून किंवा नुसती गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी बोलून सुद्धा आपल्याला त्याचा रिझल्ट मिळत नाही. का? कारण एकीकडे आपण हे सर्व करतोय आणि दुसरीकडे आपण गरज नसताना एखाद्याची उणीधुणी काढतोय, एखाद्याबद्दल वाईट बोलतोय किंवा स्वतःच भूतकाळातलं टुमणं घेऊन रडतोय, स्वतःला इतका दोष देत राहतोय, स्वतःला इतकं वाईट बोलतोय. हा महत्वाचा सिद्धांत जो कर्माशी रिलेटेड आहे, आपल्या वाणीवरना सगळं कर्म आपल्या आयुष्याचं अवलंबून आहे. ही महत्वाची गोष्ट भास्कर पाटलांच्या प्रसंगावरनं आपल्याला शिकायला समज भेटते, आपल्याला समजते. अहो, या वाणीची ताकद इतकी आहे, त्या वाणीला एनर्जाइज करण्यासाठी सुद्धा महाराज गणगण गणात बोते हा मंत्र बोलायचे.
या वाणीमुळे या शरीरातले जे बावन्न पॉइंट्स आहेत, ज्याला बावन्न शक्तिपीठ म्हणतात, ती चार्ज होतात. त्याच्यातलं जे काही मिसिंग फ्रिक्वेन्सी आहे ती सतत नाम उच्चारण केल्याने ऍक्टिव्ह होते. इतकं नामाचं महत्व आहे. आणि विचार करा, आता आपण आपल्या वाणीचा उपयोग चोवीस तास काय करतोय, त्याच्यामध्ये लोकांची किती उणी धुणी करतोय, लोकांचे किती उटारेट्या करतोय. आज ही सवय झालेली आहे म्हणून तर ते भंगार सिरियल चालतात एवढे वर्षानुवर्ष भांडत असतात त्या बायका, वर्षानुवर्ष कट कारस्थाने करत असतात, पुरुष मंडळी पण असतात त्याच्यामध्ये. ते सिरियल्स म्हणून तर चालतात, कारण लोकांना उटारेट्या बघायची सवय आहे. बिग बॉस सारखे हे कार्यक्रम का एवढे प्राधान्य मिळतं त्यांना? रस्त्यात काही भांडणं झाली तर ती भांडणं सोडवण्याच्या ऐवजी त्याचे व्हिडिओज काढले जातात आहेत, बघायची भूमिका करतात आहेत, त्याच्याकडे एक एंटरटेनमेंट म्हणून माणूस बघतो. म्हणजे अनकॉन्शियसली आपण आपल्या बुद्धीला काय इन्फॉर्मेशन पोचवतोय, अरे ह्याच्यात इंटरेस्ट आहे, ह्याच्यात काहीतरी मजा आहे, म्हणून तर आपण ते रील बघतो ना भांडणाचे. पण आपल्याला ही गोष्ट समजत नाहीये की जेवढं आपण जे प्रँक वगैरे आजकाल निघालेले आहेत, दुसऱ्याला त्रास देणं, दुसऱ्याच्या त्रासाची मजा बघणं, त्याच्यामुळे आपण आपल्या आयुष्यात किती मोठं पाप पेरतोय. पाप म्हणजे आपला ओरा डॅमेज करतोय, ती चुकीची फ्रिक्वेन्सी आपल्या ओरामध्ये आपण खेचून घेतोय. त्यामुळे ह्याच्या पुढे लक्षात ठेवा, काही ही झालं तरी उगाचच कोणाची उणी धुणी काढू नका, कोणावरही खोटे आरोप करू नका, कोणाबद्दलही उगाचच गरज नसताना वाईट बोलू नका. मी आधी गरज नसताना का म्हणतो आहे, कारण इतक्या वर्षाची सवय आहे ती एकदम सहजासहजी जाणार नाही. परंतु जर रोज आपण प्रॅक्टिस करायला लागलो महाराजांच्या मार्गदर्शनाने, या भास्कर पाटलांच्या अनुभवावरनं जर आपण ती गोष्ट शिकलो तर आपण नक्कीच स्वतःला घडवू शकतो. आणि घडवायचंच आहे आपल्या कर्माचे जे काही चुकीचे बॅलन्स आहेत, चुकीचे इन्फॉर्मेशन्स आहेत, ते आपल्याला नष्ट करायचं आहे. आणि हे कदाचित महाराजांना पोचवायचं असेल माझ्या थ्रू, म्हणून मी हे तुमच्यापर्यंत पोहोचवतोय.
आणि त्याच्यानंतर काय होतं की महाराज त्याला मारतात. महाराज त्याला नाही मारत, महाराज त्याचा ऑरा क्लीन करतात, म्हणजे त्याचे अर्धे कर्म. परंतु त्यांनी इतकी उणी धुणी काढलेली असतात की त्याला त्याचं बॅलन्स फेडायचं असतं. मग काय होतं, त्याला कुत्रा चावतो. आता त्याला कुत्राच का चावतो? कारण बघा, कुठल्याही जी गोष्ट जी गोष्ट नष्ट करायची आहे त्याच्या अपोजिट जी गोष्ट आहे ती कार्य करते. एखाद्या गोष्टीला जर नष्ट करायचं असेल समजा आपल्याला, तर त्या गोष्टीच्या अपोजिट जी गोष्ट आहे ती आपल्याला तिकडे अ ठेवावी लागते, तरच ती गोष्ट त्याला नष्ट करू शकते. एक उदाहरण देतो बघा, वास्तूमध्ये असं सांगतात की पश्चिम दिशा ही शनी महाराजांची आहे, पूर्व दिशा ही सूर्य सूर्य देवतेची आहे. सूर्य पूर्व दिशा म्हणजे प्रकाश. आता समजा तिकडे अंधार असला तर मग त्या दिशेशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे आपल्या आयुष्यातल्या आरोग्याला डॅमेज होणार, आपल्या मान सन्मानाला जेवढी व्हॅल्यू आपल्याला हवी आहे तेवढी व्हॅल्यू आपल्याला क्रिएट करता येणार नाही. का? कारण त्याच्या अपोजिट जी गोष्ट आहे ती त्याला डिस्ट्रॉय करते. किंवा पश्चिम दिशेला जिथे अंधार पाहिजे तिकडे प्रकाश आला, तिकडे खिडक्या असतील तर मग काय होणार, आपल्या आयुष्यात जे काही अडथळे आहेत ते संपणारच नाहीत कधी. हे एक अडथळा गेला की दुसरा अडथळा सुरू होतो. सांगण्याचं तात्पर्य काय आहे की जी जशी वाईट गोष्ट ही चांगल्या गोष्टीच्या अपोजिट असते, तशी वाईट गोष्टीच्या अपोजिट ही चांगली गोष्ट असते. भास्कर पाटलांनी जो काही नकळत खोटेपणाचा जो काही कर्माचा भार तयार केला होता तो नष्ट करण्यासाठी तिकडे प्रामाणिकपणाचं उदाहरण म्हणजे कुत्रा तिकडे आला आणि तो कुत्रा भास्कर पाटलांना चावला आणि त्या कुत्र्याने त्यांचं जे काही खोटेपणाचं कर्म होतं ते संपवून टाकलं. अशा प्रकारे कर्माचे सिद्धांत हे आपल्या आयुष्यात वर्क करतात. आपण आपल्या लिमिटिंग बिलीफनी ते ओळखू शकत नाही, परंतु आज आपल्या महाराजांची आपल्यावरती अनन्य कृपा आहे, माझ्या गुरूंची माझ्यावरती अनन्य कृपा आहे, त्यामुळेच मी ही गोष्ट समजू शकलो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवू शकलो. तर आजपासूनच आपल्या आयुष्यात हा संकल्प करा की मी कोणाचीही उणीधुणी काढणार नाही, गरज नसतानाही मी कोणाबद्दल वाईट बोलणार नाही, किंवा ह्याच्या पुढे मी नियमितपणे रोज स्वतःला दुसऱ्यांबद्दल आणि स्वतःबद्दल चांगलाच बोलण्याचा संकल्प करीन. मी कोणावरतीही चुकून सुद्धा खोटे आरोप करणार नाही.
चुकून सुद्धा खोटे आरोप करणार नाही. मी या वाणीचा सदुपयोग करीन. ह्याच्यानी जास्तीत जास्त स्वतःबद्दल, इतरांबद्दल चांगलं बोलीन, स्वतःला इतरांना आशीर्वाद देईन, स्वतःला इतरांना क्षमा करीन आणि माझ्या श्रद्धास्थानाचं, माझ्या गजानन महाराजांचं नाव मी या मुखातनं घेत राहीन. हा संकल्प करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यात तुमच्या चुकीच्या कर्माची फळं कशी नष्ट होतात आणि तुमचं आयुष्य कसं अनफोल्ड होतंय एका सुंदर पद्धतीने, एका समृद्ध विश्वाची तुम्ही तुमच्या आपल्या वैयक्तिक आयुष्यात निर्मिती कराल. ते सुंदर विश्व, ते महाराजांचं अनन्य प्रेम, अनन्य कृपा, अनन्य मार्गदर्शन तुम्हा सगळ्यांच्या आयुष्यात लाभो आणि तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यातल्या चुकीच्या कर्माचा जो काही बॅलन्स आहे तो नष्ट होऊन तुम्हाला महाराजांच्या प्रेमाची, आशीर्वादाची साथ लाभो. हीच माझी महाराजांच्या चरणाशी प्रार्थना आणि हाच तुम्हा सगळ्यांना महाराजांच्या वतीने आशीर्वाद. Thank you, धन्यवाद. गणगण गणात बोटे.